नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट आणि चविष्ट मुळ्याची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच लोकांना मुळ्याची भाजी खायला आवडत नाही, मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. सोप्या आणि झटपट पद्धतीने बनवलेली ही मुळ्याची भाजी इतकी चविष्ट आहे की ज्यांना मुळा आवडत नाही ते सुद्धा आवर्जून खातील. मुळ्याची भाजी खाण्याचे फायदे अनेक आहेत, पण काही लोकांना याचा वास आवडत नाही. तर आपण ज्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे त्यामुळे सर्वजण आवर्जून ही भाजी खातील, इतकी चविष्ट बनते आणि झटपट बनते. त्यामुळे तुम्ही डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. मी इथे लाल मुळ्याच्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत. ज्याप्रमाणे पांढरा मुळा असतो त्याचप्रमाणे हे लाल मुळेही असतात. तुम्हाला ज्या प्रकारचा मुळा मिळेल म्हणजे सफेद किंवा लाल, त्या प्रकारचा मुळा तुम्ही घेऊ शकता. आता काय केलं, पहिल्यांदा जो मुळा आहे तो कट करून घेतला आणि पानं एका साईडला आणि मुळा एका साईडामध्ये सर्व मुळे मी चाकूने कापून घेतले. तुम्ही हाताने सुद्धा अशा प्रकारे खुडून घेऊ शकता, म्हणजेच तोडून घेऊ शकता. तर मी फक्त मुळ्याची भाजी करणार आहे आणि जी ही पाला आहे या पाल्याची मी नंतर भाजी करणार आहे. पाल्याची भाजीसुद्धा अतिशय पौष्टिक असते.
मुळ्याची भाजी करा.
आता हे जे मुळे आहेत ते स्वच्छ पाण्याने पूर्णपणे धुवून घेतले, कारण त्याला माती लागलेली होती आणि अगदी चोळून दोन तीन पाण्याने मुळे धुतल्यानंतर त्याचं शेवटचं टोक काढून घ्यायचं, म्हणजे शेंडा आणि त्याचा बुडक्याकडचा भाग काढून घेतला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मुळ्यांची याचप्रमाणे मी टोकाकडील भाग आणि शेवटी भाग आहे तो काढून घेतला आणि किसणी घेतलेली आणि किसणीवरती आपण हा मुळा किसून घ्यायचा. ही बटाट्याची बारीक किसणी आहे आणि किसणीवरती याचप्रमाणे मी सर्व मुळ्यांचा किस करून घेतलेला आहे. दोन जुड्या यूज केलेल्या आहेत आणि हा किस दोन व्यक्तींच्या जेवणासाठी पुरेसा आहे. मुळा किसल्यानंतर थोडंसं पाणी ह्याच्यात निघतं, पण मी हे पाणी यूज करणार आहे. मी कुठेही मुळ्याचा किस हा पिळून घेतलेला नाही. या पाण्यामध्येच आपण मुगाची डाळ शिजवून घेणार आहोत. इतर साहित्य पाहू. इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ पाण्यात वीस मिनिट भिजवून घेतलेली आहे आणि मुळ्याचा किस किसून घेतलेला आहे. आता हिरवं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तीन मिरच्या, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून पाणी न टाकताच बारीक वाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण तयारी झालेली आहे. आता मुळ्याची भाजी करून घेऊ. मध्यम गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर दोन मोठे चमचे तेल टाकलं, पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडले की मग त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकले. जिरे कमीच टाकले कारण आधी आपण मसाला वाटताना जिरे वाटलेले आहेत. जिरे मोहरी तडतडली की वाटून घेतलेला हिरवा मसाला टाकला.
तुम्हाला लाल तिखटाची आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मसाल्याऐवजी लाल मसालाही टाकू शकता, पण हिरव्या मसाल्याची भाजी अतिशय चविष्ट लागते. त्यानंतर एक मोठा कांदा कापून घेतलेला तो टाकला. मसाला खमंग आधी परतून घ्यायचा आहे आणि मगच त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता हा किस आहे पहा, अशा प्रकारे पाणी आहे, पण मी हे पाणी यूज करणार आहे कारण याच्यामध्ये खूप पोषण मूल्य असतात आणि हे कशामध्ये यूज करणार आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. हे सर्व मिश्रण अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजलं की मुळ्याची भाजीची चव अतिशय भन्नाट लागते. आता त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि हळद टाकल्यानंतर मिश्रण थोडंसं ढवळून घेतलं. त्यानंतर भिजवलेली मुगाची डाळ घेतली. पहा, अशा प्रकारे मुगाची डाळ भिजलेली आहे. मुगाची डाळ पटकन भिजते आणि शिजते सुद्धा लवकर, म्हणून काय करायचं की मुगाची डाळ टाकल्यानंतर थोडंसं मिश्रण परतून घ्यायचं आणि जर तुम्ही चण्याची डाळ टाकत असाल तर चण्याची डाळ टाकल्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि झाकण ठेवायचं आणि मग डाळ पन्नास ते साठ टक्के शिजल्यानंतर मग किस टाकायचा आहे. इथे आपण मुगाची डाळ टाकतोय त्यामुळे ही डाळ ह्या किसाच्या पाण्यामध्ये शिजून जाईल म्हणून आपण डायरेक्ट किस टाकलेला आहे. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता पुन्हा मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं. डाळ आणि मुळ्याचा किस एकत्र होईल असं मिक्स केलं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकताना हे लक्षात ठेवायचं की हिरवं वाटण वाटताना आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक दहा मिनिटासाठी स्लो गॅसवरती शिजू दिलं. आता थोडंसं मिश्रण चटपटीत होण्यासाठी किंवा चव अधिक लागण्यासाठी चिरलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं परतलं, पुन्हा झाकण ठेवून दिलं. आता मुळ्याचा किस थोडासा शिजायचा बाकी आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक छोटा चमचा एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला टाकला. हे सर्व मिश्रण पुन्हा एकजीव करून घेतलं, व्यवस्थितपणे मिक्स केलं आणि पुन्हा दोन मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. अशा प्रकारे केलं ना तर की मुळ्याची भाजी अतिशय चविष्ट लागते. त्याचप्रमाणे आपण त्यात डाळ आणि थोडेसे मसाले टाकल्यामुळे मुळ्याचा बिलकुल वास येत नाही. तर जरूर अशा प्रकारे एकदा तरी करून पहा. अतिशय भाजी पौष्टिक आहे, त्याचे फायदे अनेक आहेत. शिवाय आपण यामध्ये डाळीचा वापर केलेला आहे म्हणून प्रोटीन मिळतं आणि मुळ्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं. चपाती, भाकरी, पुरी कशाही सोबत हा मुळ्याचा किस अतिशय भन्नाट लागतो. टिफिन रेसिपी आहे, डब्यासाठी करू शकता, जेवणासाठी करू शकता. आवडल्यास नक्की करून पहा.